पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका महिलेवर एका नराधमाकडून झालेल्या लैंगिक अत्याचारानंतर संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली या घटनेनंतर मात्र राज्यातील सर्वच बस स्थानकाच्या सोयी सुविधाबाबत प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं शिवसेनेचे नेते तथा माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील सर्वच बस स्थानकांच्या मार्फत प्रवाशांना विशेषतः महिलांना दिल्या जाणाऱ्या सोयी सुविधा व्यवस्थितपणे दिल्या जातात का यामध्ये काही त्रुटी आहेत का हे पाहून त्याबाबत पाठपुरावा करण्याचे आदेश आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना दिले आहेत त्यानुसार तासगाव बस स्थानकात महिला आघाडी तालुका प्रमुख रेखाताई जाधव व शिवसेना जिल्हा प्रमुख सोशल मीडिया अधिकराव आबा लोखंडे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसह पाहणी करून महिलांना पुरवल्या जाणाऱ्या सोयी सुविधा चौकशी करून पाहणी केली स्वच्छतागृह ग्रह हिरकणी कक्ष लहान बाळांना स्तनपान करण्यासाठीचा कक्ष महिला कर्मचाऱ्यांच्या साठीच्या विश्रामगृहाची तसेच बंद पडलेल्या गाड्यांची पाहणी केली दरम्यान महिलांसाठी पुरवल्या जाणाऱ्या मूलभूत काही प्रमाणात आल्यानुसार तशा सूचना एस टीचे अधिकारी खरमाटे यांनी दिली व या ठिकाणी महिलांच्या सुरक्षतेसाठी पोलीस अधीक्षकांनी लक्ष घालावे व जास्तीत जास्त महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी अशी मागणीही करण्यात आली यावेळी शहरप्रमुख सागर बाबर उपतालुका प्रमुख लक्ष्मी ढोबळे शहर प्रमुख केसर देवकुळे दत्ता थोरात प्रशांत यादव व शिवसैनिक पदाधिकारी उपस्थित होते